नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे शनी ग्रहाच्या मकर राशीच्या मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊनच हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि त्यानुसारच आपण करू शकता या महिन्याचं संपूर्ण असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, आपली राशी दोन हजार पंचवीस साठी नक्की काय सांगते आहे, म्हणजेच संपूर्ण वर्षाचं राशी भविष्य हा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य आपण पाहू शकता. तसेच मेष, मीन आणि कुंभ या राशीला सुरू होणारी आणि सुरू असलेली साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला उद्याच्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होणारी शनी ग्रहाची पनवती या विषयाच्या व्हिडिओची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे, अवश्य ते पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया हा महिना मकर राशीसाठी कसा असणार आहे. आपल्या मकर राशीसाठी सर्वात आनंदाची बातमी या महिन्यातच असणार आहे, ती म्हणजे आपल्याला सुरू असलेली शनीची साडेसाती या महिन्याच्या एकोणतीस तारखेपासून संपुष्टात येत आहे. होय, शनीची साडेसात वर्ष सुरू असलेली साडेसाती संपत आहे याच महिन्यापासून. शनिग्रह आपल्या राशीच्या दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण करत आहे सध्याच्या घडीला, त्यामुळे हा शनी आपल्याला आर्थिक बाबतीत समृद्धी देण्यासाठी आपल्या प्रयत्नांना यश देणारा राहणार आहे. तसेच आपल्या कुटुंबाच्या आर्थिक उन्नतीसाठी सुद्धा मदतगार ठरणार आहे. मान सन्मान, पतप्रतिष्ठा, नावलौकिक आपल्या स्वतःचा व कुटुंबाचा वाढवायला हा दुसऱ्या घरातील शनिग्रह आपल्याला मदत करताना दिसतो आहे. मात्र जमीन जुमला, घर खरेदी, वाहन खरेदी, परदेश गमन या संदर्भात परिपूर्ण यश मिळण्यामध्ये अडचणी मात्र निर्माण करताना आढळेल. फार मेहनत घ्यावी लागेल या सर्व गोष्टींमध्ये समाधानपूर्वक यशप्राप्तीसाठी. आणि म्हणूनच जी मंडळी या महिन्यात घराची खरेदी करणार असतील तर पूर्ण माहिती अगोदर जाणून घ्या, घराच्या आजूबाजूचा परिसर तपासून घ्या आणि नंतरच घर खरेदीचा निर्णय घ्या.
शक्य झालं तर रेडी पोझिशन आणि रेडी टू मूव्ह अशा परिस्थितीत घर खरेदीला प्राधान्य द्या. जुन्या घराच्या विक्रीमध्ये सुद्धा मनासारखे परिणाम मिळवण्यासारखे साठी विविध पर्यायांवरती अवश्य लक्ष द्या, नाहीतर चांगला लाभ मिळताना दिसणार नाही. कोणत्याही कामाचं नियोजन करतेवेळी दुसऱ्यांवर अवलंबून राहून करू नका. स्वतः जातीने आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, कामामध्ये लक्ष द्या. पराक्रम स्थानातील राहू आपल्या पराक्रमाला चांगला वाव देणारा राहील, त्यामुळे काही धाडसी निर्णय आपण या महिन्यात घेऊ इच्छिता आणि घेऊ शकाल सुद्धा. विशेष करून जी मंडळी travels and tourism, publication, social media, event management, पत्रकारिता, ब्लॉग रायटिंग्स, मेडिकल, फोटोग्राफी, कला अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्ताने त्यांनी आपल्या कार्यातील प्रगतीचा वेग वाढवण्यासाठी, आपलं काम वाढवण्यासाठी काही नवीन निर्णय या संदर्भात घ्यायचे असल्यास, नवीन विचार करायचा असल्यास अवश्य या महिन्यामध्ये त्या संदर्भातले निर्णय घेऊ शकता. मात्र तरीही परिपूर्ण यशप्राप्तीमध्ये थोडा संयम मात्र राखावा लागणार आहे. कुंडलीच्या पंचम स्थानातील गुरुग्रह या विषयांमध्ये, आत्ता सांगितलेल्या विषयांमध्ये नवीन शिक्षण घेण्यासाठी अनुकूल राहणार आहे. तर विद्यार्थ्यांना सुद्धा गुरुग्रहाचं सहाय्य परीक्षेतील यशप्राप्तीसाठी उत्तम राहील. Agriculture, law, medical, engineering, accounting अशा विषयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या गुरुग्रहाची साथ या महिन्यात उत्तम राहणार. पंचम स्थाने संतती व प्रेमसंबंध यासाठी सुद्धा अभ्यासलं जाते. त्यामुळे संततीचं नियोजन करण्यासाठी व आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या शिक्षण व करिअर विषयी काही निर्णय घ्यायचे असतील तर त्यासाठी हा महिना उत्तम प्रतिसाद देणारा राहणार आहे. पराक्रमातील शुक्र ग्रह व पंचम स्थानातील गुरुग्रह नवीन ओळखी, प्रेमसंबंध जुळून येण्यासाठी अनुकूल वातावरणाची निर्मिती करताना दिसेल. हाच शुक्र गुरुग्रहाचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी आणि विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, मुहूर्त काढण्यासाठी उत्तम राहील. गुरु शुक्र या ग्रहांचा शुभयोग भाग्यवृद्धी करण्यासाठी, कार्यामध्ये भाग्याची साथ मिळवून देण्यासाठी, तर विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याच्या तयारी करण्यासाठी, शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी उत्तम अनुकूल असणार आहे. तसेच जी मंडळी नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी व इंटरव्ह्यू यशस्वी होण्यासाठी या गुरुग्रहाचा योग शुभ परिणामकारकता अजून जास्त वाढवताना दिसतो आहे. तसेच जी मंडळी चांगल्या संधीसाठी असलेल्या नोकरीमध्ये बदल करू इच्छितात त्यांनी या महिन्यात अवश्य तसा प्रयत्न करून बघायला हरकत नाही. आध्यात्मिक गुरुच्या शोधात असलेल्या मंडळींना हा महिना फारच सुंदर अनुभूती देणारा राहील आणि म्हणूनच या महिन्यात एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याच्या विचारात असाल तर अवश्य तसं नियोजन करू शकता. एखाद्या धार्मिक ग्रंथाचे पारायण करू शकता. आपल्या दैनंदिन व्यवहाराबरोबर आपली धार्मिक व आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी हा महिना आपल्या राशीला उत्तम शुभ फलदायी राहणार आहे. व्यावसायिक मंडळीने आपल्या जुन्या उधारी आणि वस उसनवारी यांच्या वसुलीवरती जर काम केलं तर चांगला आर्थिक लाभ पदरात पडू शकतो. तर दैनंदिन आर्थिक व्यवहारासाठी सुद्धा हा महिना अनुकूल राहणार आहे. तरीही मोठं कर्ज या काळात कृपया काढू नका. आरोग्याच्या दृष्टीने पाहता हा महिना नसांचे व हाडांच्या आजारांवरती लक्ष द्यायला सांगत आहे. तर ज्यांना ब्लड प्रेशर आणि मधुमेहाचा जुना त्रास सुरू आहे त्यांनी अवश्य आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने वागावं. तर आपल्या जोडीदाराच्या आरोग्यावर सुद्धा या महिन्यात लक्ष द्यावं लागेल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीविषयी किंवा वास्तूविषयी सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरूनच करत असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. या महिन्यातील शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी विचार केला तर F M C G, infra, I T, chemical, steel, auto, banking आणि फायनान्स हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना उत्तम लाभ मिळवून देणारा राहील. काही नवीन स्क्रिप्ट यावर अवश्य लक्ष द्या किंवा अभ्यास वाढवा. आपल्या मुलांच्या व आपल्या जोडीदाराच्या नावे नवीन इन्व्हेस्टमेंट सुरू करण्यासाठी, नवीन डिमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी हा महिना शुभ राहील. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणांची अवस्था, त्याचे परिणाम म्हणजेच मासिक राशी भविष्य. या महिन्यापासून आपण थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपं जाईल, जे आपण दरवेळेला सांगायचो. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो आहे हे सांगायला खाली कमेंट बॉक्समध्ये मात्र विसरू नका. या महिन्याचे पहिले दोन दिवस म्हणजे एक दोन मार्च हे दिवस आपल्यासाठी उत्तम लाभ मिळवून द्यायला मदत करतील. या काळात नवीन ओळखी होतील, नवीन मित्र बनतील. मात्र तीन चार मार्च हे पुढील दोन दिवस आपल्यासाठी थोड्या चिंता वाढवणाऱ्या असतील. त्यामुळे बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष देऊन आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडवू नका. पाच सहा मार्च या तारखांना अतिउत्तम परिणाम देणारे राहणार आहेत. विद्यार्थ्यांना सुद्धा शुभ फलदायी राहतील. कामातील यश आणि उत्साह वाढवणारे हे दिवस असतील. परंतु सात आठ नऊ मार्च हे तीन दिवस आपल्याला वादविवादापासून मात्र लांब राहा अशी सूचना देत आहे. काही प्रसंगात पडतं नमतं घेतल्यास बरं राहील.
दहा अकरा मार्च हे दिवस सुख समाधान वाढवणारे असतील. पती पत्नी, प्रेमी यांच्यामध्ये आनंद वाढवणारे, प्रेमसंबंध वाढवणारे, तर भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी उत्तम परिणाम निर्माण करणारे असतील. बारा तेरा मार्च आरोग्याकडे मात्र लक्ष द्यायचं आहे. धावपळ आणि दगदग कमी करायची आहे. लांबचे प्रवास करणार असाल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. चौदा ते एकवीस हे आठ दिवस, सलग आठ दिवस अत्यंत सुंदर व अनुकूल परिणाम मिळवून द्यायला मदत करतील. या महिन्यातील हे सर्वोत्तम परिणाम देणारे दिवस आहेत असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. रखडलेल्या कामात लक्ष द्यायला उत्तम वेळ, यश मिळवण्यासाठी मदत करणारा कालखंड. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना नोकरी मिळवण्याची संधी या काळात उत्तम राहील, तर काहींना प्रमोशनची बातमी सुद्धा मिळू शकते. आपल्या जवळच्या लोकांचं सहकार्य आणि नवीन ओळखी आपल्याला यश मिळवण्यासाठी फायदा फायदा देणारा राहतील. बावीस तेवीस हे दोन दिवस आर्थिक व पैशाच्या व्यवहारामध्ये सांभाळण्याची मात्र सूचना करत आहेत. कुठल्याही प्रकारच्या उसनवारी आणि उधारीचे व्यवहार या काळात शक्यतो करू नका. पैशाच्या बाबतीत कोणालाही शब्द देऊ नका. चोवीस ते एकतीस मार्च हे पुढचे जे आठ दिवस, शेवटचे आठ दिवस या महिन्यातील महत्त्वाचे राहतील. सर्वोत्तम दिवस असणार आहेत. कुठल्याही महत्त्वाच्या गोष्टींची सुरुवात या दिवसात अवश्य करू शकता. काही चांगल्या संधी नोकरी आणि व्यवसायात निर्माण होताना दिसतील. आपल्या कार्याचा गुणगौरव होईल. कुटुंबात सुद्धा आनंदाचं वातावरण अनुभवायला या काळात मिळेल. या काळात जवळपासचे प्रवास सुद्धा घडतील, त्यामुळे तसं नियोजन करणार असेल तर अवश्य करू शकता. आर्थिक लाभाच्या नवीन संधी मिळतील. या काळात प्रॉफिट बुकिंग करणाऱ्यांसाठी संधी अतिशय उत्तम राहील, बिलकुल सोडू नका. नवीन पाहुण्यांच्या गाठीभेटी, जुन्या मित्रमैत्रिणी यांच्या गाठीभेटी आनंदात भर घालतील. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला महादेवाची उपासना वाढवायची आहे. रोज ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर शिवलीलामृत या ग्रंथातला अकरावा अध्याय जसा वेळ मिळेल तसा या महिन्यात वाचनामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची मार्च महिन्यातली राशी भविष्याची माहिती. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक भारतात अगदी घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने आपण मागवू शकता ते म्हणजे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, यासारख्या विविध गोष्टींची आपल्याला जर ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर ऑर्डर द्या. मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पितळेचं पात्र. त्याचप्रमाणे यामध्ये आहेत दोन तांब्याच्या वाट्या. रोज सकाळ संध्याकाळ यामध्ये एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत एखाद्या सुंदर मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने दाखवणं म्हणजेच वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला खूप सुंदर मदत मिळते, वास्तुदोष कमी होण्यास मदत मिळते. तर मंडळी, आपल्याला याबद्दलची माहिती हवी असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण ऑर्डर करू शकता. मंडळी, असा राहणार आहे मकर राशीसाठी मार्च महिना. आनंदाचा राहो, सुख समृद्धीचा राहो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.